चला, रेडी तर झाले मी. ओ नो शिट, हेच ते शॉपिंग आहे, मी परत विसरली. आई मला आता परत शंभर टक्के ओरडणार. पटकन आवरते, जाते आणि शॉपिंग पण करते, घरातलं आवरून पटकन जाते. चला, फेस्टिव्ह सीझन म्हटलं की घरकाम, पाहुणे, धावपळ, शॉपिंग ह्या सगळ्यामध्ये तर मला मेकअपसाठी टाइमच नाही भेटत. म्हणून मी यूज करते फेसेस कॅनडाचे हे तीन product, Fix and Finish Kit. First आपण यूज करतोय फेसेस कॅनडाचं हायड्रा मॅट फाउंडेशन. गाईज, फायद्याची गोष्ट म्हणजे फाउंडेशन तर आहेच, पण यामध्ये मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन सुद्धा आहे आणि हे असल्यामुळे माझा डलनेसचा प्रश्नच. फाउंडेशन खरंच एकदम नॅचरल फील देते. सो नेक्स्ट मी यूज करते फेसेस कॅनडाचे इंटेन्स मॅट लिपस्टिक.
गाईज, ही लाईट वेट आहे, फूड ट्रान्सफर प्रूफ आहे आणि याची प्राइस फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आहे. तुम्ही चिक्सवर ब्लश म्हणून सुद्धा यूज करू शकता.
नेक्स्ट आपण यूज करतोय फेसेस कॅनडाचं मेकअप.
हे बारा तास स्टे करतं आणि मॅट फिनिश आहे, टी थ्री इन्फ्यूज आहे.
तर गाईज, कसं वाटतं माझा फायनल लुक? आणि आता मी जाते शॉपिंगसाठी. सो चलो. अजून अर्धा तास? ठीक आहे, चालेल. चल, माझे पण एक दोन काम आहे, मी ते करते. ये लवकर पण हा.
तर गाईज, मी थोडी दिवाळीची तयारी केली आणि डायरेक्ट गेले शॉपिंगसाठी. इथे मला ड्रेस काय आवडले नाही, मग मी साडी घेतली आणि मी घरी आले. बघितलं तर काय,
अरे बापरे, आठ वाजले. चला, पटकन फ्रेश वगैरे होते.
फक्त या तीन प्रोडक्टमुळे माझा दिवसभर ग्लो होता. तुम्हाला देखील हे प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल तर खाली दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा किंवा तुमच्या आवडत्या ब्युटी वेबसाईटवरून हे ऑर्डर करा.